Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या कुटुंबावर स्वामी महाराजांची आणि आपल्या कुलदेवीची कृपा सदैव राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ जो आहे त्याला सुरुवात करते. आज आपण पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन आलो आहोत. आता नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापनेची तयारी जोरदार सुरू असेल. प्रत्येकाच्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं असेल, कारण देवी माता जेव्हा येते तेव्हा फक्त 9 दिवसांसाठी येत नाही, तर कायमचं आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. आणि जर देवी मातेचं वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहावं किंवा तिचा आशीर्वाद आपल्या कुळावर कायमस्वरूपी राहावा असं वाटत असेल तर ह्या 9 दिवसांमध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही सेवा देखील करायच्या आहे. आता सेवा म्हटलं तर प्रामुख्याने सेवा येते ती दुर्गा सप्तशतीची. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला करायचेच आहे. आता ह्या 9 दिवसांमध्ये 14 पाठ केले जातात, पण जर तुम्हाला काही कारणास्तव जसं की मासिक धर्म आला असेल तर तुम्ही 14 पाठ करू शकत नसाल तर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत जरी तुम्ही ते पाठ पूर्ण केले तरीही चालतं. आणि तेही तुम्हाला शक्य झालं नाही तरीही तुम्हाला जेवढे झेपणार आहे तेवढे पाठ करण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही किती पाठ करत आहात याला महत्त्व नसून तुम्ही एक जरी पाठ केला तरीही तो किती मनापासून केला, किती आत्मीयतेनं केला आणि किती लक्ष ठेवून केला यावर सगळ्या काही गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे होता होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. त्यासोबतच आपल्याला छोटे छोटे उपाय देखील करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर देवी मातेचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे छोटे छोटे उपाय जाणून घेणार आहोत जे की लवंगाशी संबंधित असणार आहे. आता लवंग म्हटलं तर लक्ष्मी मातेला, देवी मातेला अतिशय प्रिय आहे. तुम्ही जेव्हा कधी देवी मातेच्या मंदिरात जातात तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळालं असेल की देवी मातेच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ असते, तशीच लवंगांची देखील माळ असते. आता लवंग म्हटलं तर जो देवीला विडा आवडतो ना, त्या विड्यामधला प्रमुख घटक आहे, त्यामुळे लवंग ही देवी मातेला अतिशय प्रिय आहे. आणि ह्या लवंगाचे जर उपाय आपण ह्या 9 दिवसांमध्ये केले तर लक्ष्मी मातेची, आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर होईल आणि आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहे त्या सुटण्यासाठी देखील मदत होईल. तर आता अडचणी कुठल्या, तर आर्थिक अडचणी असू द्या, सांसारिक अडचणी असू द्या किंवा आरोग्याच्या संबंधित काही अडचणी असू द्या किंवा वास्तुदोष, पितृदोष जे काही असणार आहे ते या उपायांनी नष्ट होण्यासाठी मदत मिळणार आहे. आता अर्थात तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी तुमचे कष्ट देखील तितकेच गरजेचे असणार आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करतो तेव्हाच त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट मिळतो, पण खूप प्रयत्न करूनही जर आपल्याला समाधान लाभत नसेल तर मग आपल्याला हे उपाय करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिला उपाय, तुम्हाला 3 लवंग घ्यायचे आहे, 3 कापूर घ्यायचे आहे आणि 3 वेलची घ्यायची आहे. कापूर भीमसेनी मिळाला तर खूप चांगली गोष्ट आहे, नाही मिळाला तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. आणि ह्या तीनही गोष्टी ज्या आहे त्या तुम्हाला उंबरठ्यावर किंवा देवासमोर जाळायच्या आहे. आता ह्या जळताना जेव्हा त्याचा धूर व्हायला सुरुवात होईल तेव्हा हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. असं केल्याने घरातील नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होण्यासाठी मदत मिळत असते, सुख समृद्धी नांदायला मदत मिळते. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो खास आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आहे आणि घरामध्ये सततचं जे आजारपण असतं ते दूर होण्यासाठी आहे. तर दररोज तुम्हाला या 9 दिवसांमध्ये आणि या व्यतिरिक्त 9 दिवसांनंतरही जर दररोज तुम्ही हे केलं किंवा कमीत कमी मंगळवार आणि शुक्रवार जरी हे केलं तरीही तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या कमी होण्यासाठी मदत मिळेल आणि आजारपण हे देखील कमी होण्यासाठी मदत मिळेल. तर एक छोटीशी मातीची पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये कापराची 1-2 वडी पेटवून त्यामध्ये 1-2 लवंगा टाकायच्या आहे आणि हे किचनमध्ये जाळायचं आहे. जेव्हा आपला स्वयंपाक होतो, जेवण वगैरे झाल्यानंतर भांडी वगैरे आपण जेव्हा स्वच्छ करतो त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता खरकटी भांडी बेसिनमध्ये ठेवून तुम्ही हा उपाय करू नका, कारण आपलं किचन आपल्याला रात्रीच आवरायचं असतं, स्वच्छ करून झाल्यानंतरच हा उपाय करायचा आहे. आता यामध्ये एक काळजी अशी घ्यायची की जर हा उपाय जर आपण किचनमध्ये करत आहोत तर सिलेंडरचं बटन वगैरे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. काळजी घेऊन हा उपाय करायचा आहे. फार तर ते 5 ते 10 मिनिट पेटणार आहे, फार काळ पेटणार नाही, पण हा उपाय मात्र आपल्याला करायचाच आहे. त्यानंतर पैसा येतो पण जर तो टिकत नसेल, पैसा आला की काहीतरी खर्च उद्भवत असेल तर हा पुढचा उपाय तुम्ही करून बघा. 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि 5 लवंगा घ्यायच्या आहे. त्या लक्ष्मी मातेच्या समोर किंवा तुमची जी काही कुलदेवी आहे तिच्या समोर ठेवायच्या आहे, चरणांना स्पर्श करायचा आहे. आता ह्या नवरात्रामध्ये आपण देवीला एकदा बसवलं की स्पर्श करत नाही, तर मग ते लांबूनच आपण त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. दिवसभर ठेवायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेस किंवा दुसऱ्या दिवशी ते उचलून एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्या गल्ल्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे आणि तुमच्या आर्थिक अडचणी, कर्जाची समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो इच्छापूर्तीसाठी आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्हाला काय करायचं, 2 विड्याची पानं घ्यायची आहे. 2 विड्याची पानं घेतल्यानंतर सोबत 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी आणि 2 लवंगा घ्यायच्या आहे. आणि ही जी सगळी सामग्री आहे ती आपल्याला एखाद्या देवीच्या मंदिरात घेऊन जायची आहे. हा उपाय तुम्ही घरी करू नका, तुम्हाला मंदिरातच जाऊन करायचा आहे. आता तिथे गेल्यानंतर 2 विड्याची पानं ठेवायची, जे देठ आहे ते देवीकडे करायचं आणि मूळचा जो भाग आहे तो आपल्याकडे करायचा. त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, ती सुपारी ठेवायची आणि 2 लवंगा ठेवायच्या आणि याला स्पर्श करून तुमची इच्छा जी आहे ती मनोभावे सांगायची. त्या ठिकाणी एकदा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आणि श्रीसुक्त म्हणायचं. त्यासोबतच एखादा जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र ठाऊक असेल तर त्या मंत्राची एक माळ जप देखील करायची आहे. या तीनही सेवा करा, नाहीतर तिघांपैकी एक तरी सेवा करा आणि तुमची इच्छा त्या ठिकाणी सांगा आणि ते त्याच ठिकाणी वाहून या. नक्कीच तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठीच आहे, कर्जाची समस्या सुटण्यासाठी आहे. तर बघा, आपल्याला 11 लवंगा घ्यायच्या आहे, पण ह्या 11 लवंगा घेतल्यानंतर एक लवंग हातावर घेऊन आपल्याला एकदा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आणि ती लवंग लक्ष्मी मातेला अर्पण करायची. असं करता करता एक एक लवंग म्हणजे 11 वेळेस तुम्हाला लवंग घ्यायची आणि 11 वेळेस महालक्ष्मी अष्टक एकदा एकदा म्हणायचं. एकत्र 11 लवंगा ठेवून एकदाच अष्टक म्हणायचं नाही, तर एक लवंग घ्यायची, एकदा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं, ती लवंग अर्पण करायची, पुन्हा दुसरी घ्यायची, पुन्हा दुसऱ्यांदा म्हणायचं, पुन्हा ती अर्पण करायची. अशा पद्धतीने 11 वेळेस तुम्हाला ही सेवा करायची आणि ह्या सगळ्या लवंगा लक्ष्मी मातेला किंवा तुमची जी कुलदेवी आहे तिच्यासमोर अर्पण करायची. आता हे अर्पण केलेल्या लवंगांचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी ह्या लवंगा उचलून घ्यायच्या आणि तुम्हाला जर तुमच्या पाकिटात, पर्समध्ये ठेवायच्या असतील, तुमच्या गल्ल्यामध्ये ठेवायच्या असतील तर ठेवू शकतात किंवा तुमच्या तिजोरीमध्ये जरी हे ठेवलं तरीही चालणार आहे. आता हे बदलायचं कधी, तर तुम्ही एखाद्या शुक्रवारी हे काढून घेऊ शकतात आणि त्या लवंगा तुम्ही प्रसाद म्हणून देखील खाऊ शकतात. फक्त ह्या लवंगा तुम्ही भाजी बनवायला वापरत असाल तर मग ते नॉनव्हेजमध्ये वापरायचं नाही, ही काळजी घ्या. त्यानंतर तुम्ही महत्त्वाच्या कामाला जाताना आवर्जून एक लवंग तोंडात ठेवायची. जर तुमची कुठलीही महत्त्वाची बोलणी असेल, मग ती विवाहासंबंधी असू द्या, जमिनीसंबंधी असू द्या किंवा तुम्ही इंटरव्ह्यूला जात असू द्या, कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना एक लवंग तोंडात ठेवायची आहे आणि जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होत नाही ती तोंडातच ठेवायची आहे, खाऊन घ्यायची नाही, ही काळजी घ्या. 100% तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होते. त्यानंतर लक्ष्मी मातेला जसं कुंकुमार्चन केलं जातं तसंच लवंगार्चन देखील केलं जातं. एक एक लवंग अर्पण करायची आणि ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणायचं. त्यानंतर ह्या सगळ्या लवंगा घेऊन एखाद्या देवीच्या मंदिरात अर्पण करून द्यायच्या. याने देखील आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर तुमचा व्यवसाय आहे, दुकान आहे आणि तो अगदी ठप्प झालेला असेल तर तुम्हाला 5 लवंगा आणि 5 कवड्या घ्यायच्या आहेत, त्यांची पूजा करायची आहे आणि हे सगळं एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या दुकानाच्या व्यवसायाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. नक्कीच तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये एखादं लहान मूल असेल, ते फार त्रास देत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्हाला एक 2-3 लवंगा जाळायच्या आहे आणि जाळल्यानंतर त्याची जी राख तयार होणार आहे ती जी राख आहे ती त्या लहान मुलांच्या कपाळी लावायची आहे आणि अगदी चिमूटभर किंवा त्याहीपेक्षा कमी तोंडावर ठेवायची आहे. नक्कीच तुमच्या मुलांना जर कुणाची दृष्ट लागलेली असेल तर ती निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर इच्छापूर्तीसाठी तुम्हाला लवंगांचा अजून एक उपाय करता येईल. तो कसा, तर देवी मातेसमोर तुम्हाला लवंगाची जोडी अर्पण करायची आहे. म्हणजे काय, तर 2 लवंगा घ्यायच्या आहे. ती जी लवंग असणार आहे त्याला फूल असलं पाहिजे, ती तुटलेली नसावी ही काळजी घ्या. अशा पद्धतीने 2 लवंगा देवीसमोर अर्पण करायची आणि तुमची जी काही इच्छा आहे ती देवी मातेला सांगायची आहे. आता हे जर सलग तुम्ही 40 दिवस केलं संकल्प घेऊन तर निश्चितच तुमची 100% इच्छा पूर्ण होते.
पण ह्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्हाला घरच्या देवीसमोर न ठेवता तुम्ही जेव्हा कधी तुमच्या कुलदेवीला जाणार आहात तेव्हा या घेऊन जायच्या आहे. 40 दिवस त्या जमा करून ठेवा. जमा करून ठेवल्यानंतर तुम्ही जेव्हा दर्शनाला जाणार आहात तेव्हा त्या घेऊन जा आणि तिथे देवी मातेला त्या लवंगा अर्पण करा. 100% तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर आपल्या घरामध्ये जो मिठाचा डब्बा असतो किंवा साखरेचा जो डब्बा असतो त्यामध्ये आवर्जून 2 ते 3 लवंगा टाकून ठेवायच्या आहे. आता हे एरवी देखील आपण करू शकतो. जेव्हा जेव्हा आपण साखर आणि मीठ भरतो तेव्हा तेव्हा लवंगा ह्या त्यामध्ये टाकायच्याच आहे. आता त्याची 2 कारणं अशी आहे की मिठाच्या बरणीला पाणी सुटतं बघा आणि साखरेला देखील कधी कधी ओलावा सुटतो, त्यामुळे जर आपण अशा प्रकारे लवंगा टाकून ठेवल्या तर तशा गोष्टी घडत नाही. आणि दुसरं कारण म्हणजे आता मिठाचा आणि साखरेचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. पांढरा रंग ज्याचा असतो त्याचा संबंध हा शुक्रग्रहाशी येतो आणि शुक्रग्रह म्हटलं तर ऐश्वर्याचा, धनसंपत्तीचा कारक आहे. त्यामुळे जर आपण अशा पद्धतीने मिठाच्या आणि साखरेच्या बरणीमध्ये लवंग ठेवली तर शुक्रग्रह जो आहे तो मजबूत होण्यासाठी मदत होते आणि आपली आर्थिक परिस्थिती देखील सुधारण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो याकरिता आहे, जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मकता आहे, अगदी दररोज तुमच्या घरामध्ये वादविवाद होत आहे किंवा क्षुल्लक कारणावरून अगदी वादविवाद टोकाला जात आहे, अशी जर गंभीर परिस्थिती तुमच्या घरामध्ये असेल तर आवर्जून तुम्ही हा एक उपाय करा. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, एक हवनकुंड घ्यायचं. बघा, एक छोटंसं तुम्ही जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं किंवा तुम्ही केंद्रात गेला तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला मिळून जाईल. तर तशा प्रकारचं एक घरी घेऊन यायचं आहे. आता ते आणल्यानंतर त्यामध्ये 4-5 कापराच्या वड्या टाकायच्या आणि त्यासोबतच 21 लवंगा देखील टाकायच्या आहे. आता कापूर जर तुम्हाला परत टाकावासा वाटला तर नक्कीच तुम्ही टाकू शकतात, पण लवंगा मात्र 21च घ्यायच्या आहे हे लक्षात घ्या. आणि हा जो धूर आहे तो दररोज तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आता ही कृती तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायची आहे. हे करत असताना देवी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. फक्त ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हटलं तरीही चालणार आहे, पण 9 दिवस तुम्ही हे करून बघा. अगदीच तुम्ही आता हा व्हिडिओ जेव्हा बघत आहात तेव्हापासून सुरुवात केली तरीही चालणार आहे, पण ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा. अगदी गंभीर परिस्थिती जर तुमच्या घराची असेल तर नक्कीच त्यापासून सुटका मिळण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, या 9 दिवसांमध्ये लवंगाचे हे छोटे छोटे उपाय करून बघा. लवंग जशी आपली खाण्याची चव वाढवते तशीच ही लवंग आपल्या जीवनाची देखील चव वाढवू शकते. फक्त त्याचा वापर जो आहे तो आपल्याला योग्य पद्धतीने करता यायला पाहिजे. कुठलेही उपाय करत असताना आपलं चांगलं व्हावं या हेतूनेच करायचे आहे. कुणाचं तरी नुकसान करायचं, कुणाचं तरी वाईट व्हावं हा जर हेतू आपल्या मनामध्ये असेल तर तो कधीही पूर्ण होत नाही हे लक्षात घ्या. त्यासोबतच आपले कष्ट देखील आपल्याला प्रामाणिकपणे करायचे आहे. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर ती देखील कमेंट करून विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. त्यासोबतच आपलं swami sutra व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्यावर दररोज आपले स्वामी संदेश येत असतात, त्याही चॅनलला आवर्जून भेट द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.